नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर जे. जे. मगदूम फार्मसीच्या नवले पाटील यांना PhD प्रदान. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ फार्मसीच्या अध्यापिका डॉक्टर पल्लवी नेमगोंडा पाटील यांना PhD पदवी प्रदान करण्यात आली आहे. सुरेश ज्ञान विहार विद्यापीठ, जयपूरमध्ये त्यांनी आपले PhD संशोधन पूर्ण केलं. Phytochemical and pharmacological studies of Cissus woodruffii for anticancer and hepatoprotective activity and development of herbal formulation हा त्यांनी संशोधनासाठी विषय निवडला होता. सौ पल्लवी पाटील यांना पर्यवेक्षक डॉक्टर रितू गिलोहत्रा, सहपर्यवेक्षक डॉक्टर किरण ए वाडकर आणि डॉक्टर श्वेता शर्मा यांचं मार्गदर्शन लाभलं. ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस. एस. पाटील यांनी त्यांचं अभिनंदन केलं. ट्रस्टच्या व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदूम यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.